How was जोश? <laughs> हवा टाईट आहे, सगळ्यांची बोलायची इच्छा नाही कोणाची.
Sir.
दोन मिनिटं रेस्ट करा. ओके, ठीक आहे. जागेवरून उभे राहा सगळ्यांनी. जम्पिंग जॅक करायचे आहे तीस वेळा काउंट करून, मोजून तीस उड्या मारायच्या आहेत. संपूर्ण शरीर सैल सोडायचंय. ओके, आणि तीस उड्या मारायच्या आहेत. जम्पिंग जॅक, संपूर्ण शरीर सैल सोडायचंय, तीस उड्या मारायच्या. स्टार्ट. ओम शिवल्लारी मार्तंडाय नमः. ओम शिवल्लारी मार्तंडा. ठीक आहे. मोहनजी बोला.
सर, अ, मला जास्त निगेटिव्हच लय जाणवलं. म्हणजे आज आ, हा काय म्हणजे ब्लँक झालतो मी पूर्ण.
निगेटिव्ह झाला. ठीक आहे.
म्हणजे थॉट्स वेगवेगळेच आलेत मला, काय कळालं नाही.
ठीक आहे, चालेल, हरकत नाही, काही प्रॉब्लेम नाही, नो प्रॉब्लेम. हा सगळा भडीमार असतो, साचलेल्या मागच्या जन्मात साचलेल्या त्या गोष्टींचा तो सगळा गोडाऊन येते, ते क्लिन्झिंग होतं.
अ, एक अ, आ- आधी आधी पूर्ण सगळं ब्ल्यूच दिसत होतं मला, पूर्ण ब्ल्यू दिसत होतं. नंतर नंतर अ, म्हणजे तुम्ही बाहेर जाऊ नका म्हटलं तर ते पूर्ण बाहेरच जात होतं. आणि जिथे उत्तर दिशेला मला खूप वाढत होतं, असं मान फिरवत होते.
जेव्हा तुम्हाला वाटतं ना मला बाहेर जायचंय, त्यावेळेसच आम्ही कमांड देतो की बाहेर जाऊ नका.
<laughs> ते- हो हो.
आलं लक्षात? हिरव्या साडीवाली बाई कोणाला दिसली?
अ, सर मला दिसलं.
<laughs> ओके ओके ओके, ठीक आहे.
आ, म्हणजे मी काय तर अ, बोलत आहे आणि ती कान लावली अशी.
ठीक आहे, हरकत नाही. ओके, ठीक आहे.
<laughs> म्हणजे अचानक आणि तिचं म्हणजे असं देवीसारखंच रूप म्हणजे असं.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली, पद्मावती होती ती.
हा, त्यावर भक्ती खूप आहे.
पद्मावती. हा,
हो, भ- पद्मावती देवीवर भक्ती खूप आहे.
पद्मावती भक्ती करताय का?
हो हो.
Okay okay. <laughs>
अ, म्हणजे अ, असं म्हणजे मी बोलायला असं खरंच असं कान केली ते.
<laughs>
काय सांग. अ,
गुड गुड गुड, छान. ओके.
<laughs> मला वाटलं माझं भ्रम व्हायला ते, पण तुम्ही म्हटला ना, <laughs> काही गोष्टी असं उजेड दिसत होते, सूर्योदय होत होता एकदा, असं भावल्या जात होते, असं लय काय काय होत होत.
ठीक. <laughs> ठीक ठीक.
<laughs> म्हणजे एक्सप्लेन करू शकत नाही.
ठीक आहे, चालेल, हरकत नाही. गुड, छान. Then जय.
हा सर. हॅलो.
हा बोल.
अं, काही नाही सर, म्हणजे एकदम प्रकाश दिसत होता सर आणि कुठं पण भटकत होतं इकडं तिकडं. कधी पूर्ण ब्लॅक दिसत होतं, कधी लाईट सारखा प्रकाश दिसत होता आणि पटकन मला ते काहीतरी असं आलं
जय, घरामध्ये तुझ्या सिद्धिविनायकाचा फोटो आहे का?
सिद्धिविनायकाचा अं, नाही सर.
लाल रंगाचा गणपती आहे?
हम्म, नाही, धातूची मूर्ती आहे.
हम्म, लाल रंगाचा कुठल्या अं, याचा फोटो आहे? सिद्धिविनायकाचं कोणी सिद्धिविनायकाचं कोणी घरामध्ये कोणी काय करत होतं का?
नाही बा. ते अं, चिंतामणी गणपती नाही का गोलीचा?
लाल रंगाचा आहे का तो?
नाही, गणपती नाही, पण ते लाडू वगैरे आणले होते त्यावेळेस ते मोदक तिथून.
सिद्धिविनायकाचं काहीतरी आहे तुझं लपडं आहे काहीतरी, आलं लक्षात? ते एकदा समजून घे किंवा घरामध्ये विचारून बघ, घरात कोणी काय त्याचं करत होतं का.
ठीक आहे.
ठीक आहे.
ठीक आहे. हो.
ओके. अभिजित.
तर खूपच छान वाटलं, म्हणजे अपलिफ्ट झालो. तिथनं नंतर मग अ, तुम्ही देवघर बघायला सांगितलं, तर तिथे अ, मला म्हणजे ॲक्च्युली म्हणजे भवानी मातेने दर्शन दिलं. कारण आज मी भवानी मातेच्या मंदिरापाशी जाऊन, मंदिर बस बंद असल्यामुळे जाऊ शकलो नाही. आज भवानी मातेने घरी दर्शन दिलं मला.
वा, छान छान छान.
छान वाटलं.
Great great great, good.
Thank you sir.
ठीक आहे. जय श्रीताई.
अं, जसं सांगित सांगत गेलात तसं मी डायव्हर्ट होत होती सुरुवातीला. मला ते कॉन्सन्ट्रेट होत नव्हतं. सगळं दिसत म्हणजे इकडे जाऊ की तिकडे जाऊ काही समजत नव्हतं. पूर्ण घरात फिरली तर ओके वाटलं, असं काही हे नाही, पण असं मन थांबत नव्हतं इथे. आणि जसजसे तुमचे कमांड येत होते तसतसं मी वरती जात होते. म्हणजे जसं आपण पृथ्वीला बघतो आहे त्या एनर्जी फील करत होते. म्हणजे ती वैश्विक एनर्जी असं वाटत होती की खरंच आपल्याला कुठेतरी तिने जवळ घेतलंय असं. छान वाटलं तसं.
पूनम ताई.
अं, तर घरात फिरत असताना अं, असं हाताला व्हायब्रेशन जाणवत होते, कंपन वगैरे. जसं जसं देव्हारात पण मला काहीच दिसलं नाही सर. जसं जसं वर जात गेले ना, वरती मग असं आकृत्या दिसत होत्या आणि एक अ, टीका लावलेला माणूस, हातात झोडी आणि एका हातात कमंडलू, असं पांढऱ्या प्रकाशात वर गेल्यानंतर दिसलं.
ओके, तो पूर्वज आहे तुमचा. आलं लक्षात? त्याचं तुम्ही लोकांनी काही केलेलं नाहीये, ते एकदा तुम्हाला चेक करायला लागेल.
कोण आहे सर?
मी मागे पण तुम्हाला हे बोललो की नाही मला आठवत नाही, पण तो आहे, त्याचं तुम्हाला एकदा बघून घ्यावं लागेल. आलं लक्षात?
सर मोठे कोणीच नाही आता घरामध्ये, त्याच्यामुळे माहितीच नाही पडत आहे काय चुकतंय पूर्वजांचं.
पडेल पडेल.
कुलदेवीच्या दर्शनाची इच्छा होती सर, पण झाली नाही देव्हाऱ्यात.
होईल होईल होईल. ते बंद आहे ना म्हणून प्रॉब्लेम. प्रॉपरली ओपन नाही आहे ते, म्हणून मी तुम्हाला सांगितलं की ज्याला ब्लँक दिसतं त्यांनी ब्लँक बघा, जे दिसेल ते, काही हरकत नाही.
बरोबर.
कारण ते मूळ पुरुष तो तुमचा जो आहे त्याचा जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत बाकीच्या गोष्टी तुमच्या ओपन नाही होणार, क्लिअरन्स नाही येणार.
बरोबर सर, दरवेळेस मूळ पुरुषांचंच येतं कुठं बघायला गेले की.
ठीक आहे, हरकत नाही.
धन्यवाद.
Thank you. Tanuja ताई बोला.
तर तुम्ही मला जसं जसं नेत होता तसं तसं मी बरोबर त्या त्या अँगलने मी जात होती. आणि गोल्डन जांभळ्या कलरचं डोळा आणि प्रत्येक ठिकाणी ज्या तुम्ही जिथं स्टॉप केलं तिथं मी उभी होती. प्रत्येक क्षणाक्षणाला म्हणजे माझा हात धरून कोणतरी मला नेतंय असं दिसत होतं. आणि येलो कलरचं सगळं साडी वगैरे असे म्हणजे व्हायब्रेशन येत होते असं. आणि नंतर मग ज्यावेळेस तुम्ही मला सांगितलं कमरेतनं बाहेर पास होतोय, त्यावेळेस कमरेला अशी जसं काही काहीतरी झालं ह्या पद्धतीने काहीतरी अ, बाहेर गेल्यासारखं वाटलं मला तिथं. बाकी अ, प्रत्येक मुमेंटला मी तुमच्या सोबत होती असं वाटत होतं मला.
ओके. ठीक आहे, thank you. Atul.
Sir, आवाज येतोय सर माझा ना? सर, इमॅजिनेशन माझं चांगलं स्ट्रॉंग आहे, त्याच्यामुळं तुम्ही जे जे सांगत होते ना सुरुवातीपासून एकदम डिटेल, अगदी परफेक्ट तुम्ही सांगाल त्याचप्रमाणे मला इमॅजिन होत होतं. एनर्जीची जिथे सुरुवात झाली ना तिथे माझ्या राईट साईडला आहे ना हातातून पहिला करंट गेला, एकदम व्हायब्रेट झालं, टिंगलिंग झाल्यासारखं जोरात. नंतर परत एक एक दीड मिनिटानंतर मग लेफ्ट साईडच्या हाताला सेम तसंच झालं, आर्मला. म्हणजे आजपर्यंत तसं झालं नव्हतं पण झालं, दोन झालं. त्याच्यानंतर तुम्ही ज्यावेळी म्हटले ना घराच्या बाहेर जाऊन जागा करा, तर मी माझ्या गावाकडचं जे घर पाडलंय ना तिथे एकदम मी म्हटलं इकडे तिकडे बघण्यापेक्षा माझी जागा स्वतःची पाहतो मी. तिथे पाहिल्यानंतर सर त्या जागेवर उभा राहिलो, माहिती नाही माझी इमॅजिनेशन आहे का काय, पण मला फक्त हात दिसला हिरवा गोरा हात, बांगड्या आहे त्या हातात आणि त्याच्यातून फक्त मिरच्या हातात आणि त्या मिरच्या फक्त खाली पडल्यात, एवढंच मला जाणवलं. हात आहे गोरा आहे हात, बांगड्या आहे हातात हिरव्या आणि त्यातून मिरच्या पडल्यात हातातून खाली त्या जागेवरती.
बरोबर. सवाष्णीकडून करून घेतलेली करणी बाधा आहेत. कळलं?
ओके.
कोण राहिलं बाकी? सागर, जीवन.
हा सर, छान वाटलं. अं, मला पण तो ब्ल्यू कलरचा प्रकाश दिसत होता किंवा फ्लेम कशी असते अशी तशी ब्ल्यू अशी जाती अशी त्या टाईपमध्ये. आणि वरती गेल्याच्या नंतर एक म्हणजे साधू महाराजांसारखं एक पांढरी दाढी वगैरे होती अशी. दर्शन घेतलं मी त्यांचं. दर्शन घेताना त्यावेळेस कपाळ अं, थोडं चमकल्यासारखं झालं माझं पण. आणि खाली येताना ते प्रॉपर फील होतं, जसं जायंट व्हील मध्ये बसल्यानंतर कसं गुदगुले होतात जरा, तसं थोडंसं झालं खाली येताना ते प्रॉपर फील घेतल्यामुळे.
त्याच्या कपाळावर टिकळा कुठला लावला होता बघितला तू?
आठवत नाहीये मला, फक्त पांढरी दाढी आठवतीये. आणि भगवीच कपडे होते, म्हणजे असं पिवळसर भगवा कलर असं काहीतरी होतं. हो, पिवळसर किंवा भगवा असं.
ठीक आहे.
सागर.
चेहरा आठवतोय फक्त मला.
अरे इतका तेजस्वी चेहरा होता आणि तुला पूर्ण बाकीचं नाही दिसलं. ठीक आहे, हरकत नाही, it's okay. नाही.
कपाळाकडे नाही सर, पायाकडे लक्ष गेलं माझं जरा.
आ?
दर्शन घेतलं म्हणजे मी फक्त.
चेहरा खूप तेजस्वी होता ना आपण, म्हणजे ते काय बोलतो आपण, एखाद्याच्या चेहऱ्यावर लाईट मारल्यावर त्या दाढीला पण तो ग्लो होता की नाही?
हो हो हो, तसा ग्लो होता ना, ग्लो होता. आणि मी ज्यावेळेस दर्शन घेतलं त्यावेळेस तो ग्लोच म्हणजे असं कपाळाला पण तोच ग्लो लागल्यासारखं, असं चमकल्यासारखं झालं ते.
ठीक ठीक आहे, हरकत नाही. सागर.
<coughs> अ, ज्या प्रकारे तुम्ही सगळं सांगितलं की सूक्ष्म ह्याच्यातनं हवेत उडताय, अंतरिक्षामध्ये जाताय, पृथ्वी छोटी छोटी होती, त्या लयमध्ये पूर्ण शरीर पूर्ण हलकं होऊन त्या म्हणजे हवेतच आहे की काय असंच पूर्ण तो एक फील होता. आणि ऑल ओव्हर सगळा जर हे बघितलं एनर्जी लेवलला तर एक हॅपीनेस वाटत होता चेहऱ्यावर आणि जी एनर्जी होती ती खूप अशी अ, म्हणजे आनंद देणारी होती. एक पॉझिटिव्हनेस वाटत होता. आणि ज्यावेळेस अ, जमिनीवर आल्यानंतर की जी एनर्जी दहा फुटापर्यंत खाली जाते, तर तो फील असा आला की जी अ- अ, अतिरिक्त एनर्जी जी आहे ती खाली जाते आणि संपूर्ण घरामध्ये ती पॉझिटिव्ह एनर्जी पसरली.
खूप छान.
फक्त जमिनीतच जात नाहीये, पण ती पूर्ण घरामध्ये सगळी स्प्रेड होऊन एक पॉझिटिव्हनेस सगळीकडे असा एक जाणवला छान. आणि देवघरात जेव्हा जायला सांगितलं तेव्हा <coughs> कुलस्वामिनीचं दर्शन तिथं झालं आणि पूर्ण एक पॉझिटिव्ह एक अ, तो फील झाला. जो जो माग तुम्ही आले तर त्यावेळेस जसं झाला त्या प्रकारे थोडस ते एक फील झाला तो.
खूप छान.
सर ते तुम्ही म्हटलं ना, अ, थोडं डिस्टर्ब करायला, अ, अगदी अंगावर काटा आलता ते अ, बाई कोणाला दिसली म्हटलं त्यावेळी काय कारण असू शकतं?
प्रियंका.
म्हणजे असं कोण आलं?
दोन दोन जणांना, अजून अजून दोन जणांना दिसली.
हा हा.
बोल.
तर मला दिसले ते कोण होते?
सांगतो. Priyanka, mike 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 चालू कर.
बाकीच्या रूम मध्ये फिरली, काही पॉझिटिव्ह जाणवलं, पण असं मंदिराच्या इथे गेली आणि तिथे प्रचंड मोठा प्रकाश होता आणि हिरवी साडी घातलेली देवी होती आणि मी एवढी घाबरली, पण ती मला सोडेच ना, मला खेचून आणत होती, म्हणे माझ्या जवळ बस.
ठीक आहे.
मग माहिती नाही कोण, प्रचंड मोठा प्रकाश,
काय नाही, कूल कूल कूल, काय नाही होत. ओके.
हिरव्या बांगड्या होत्या हिरवी साडी घातली होती.
लक्षात काही काय होत?
गोरी गोरी होती.
Cool. Cool. ठीक आहे, हरकत नाही, it's okay, no issue.
नेमकं कोण होतं मग?
काय नाही, देवीच होती ती. कळलं? टेन्शन नाही घ्यायचं. आपल्याकडे एकच तत्व आहे, बाप दाखवतायत तर श्राद्ध कर. टेन्शन नाही घ्यायचं, अजिबात टेन्शन नाही घ्यायचं. क्लिअर? नेक्स्ट वन, कोण बाकी राहिला आता? बाकी कोण आहे? कोणी नाही ना? ओके, हरकत नाही. ही आहे आपल्याकडे जादू, कळलं? म्हणजे मार्केटला इतर पण लोक हे सगळं शिकवतायत किंवा घेतायत, याच्याबद्दल माझं दुमत नाही. पण आपल्याकडे हा सगळा जो प्रकार आहे ना, की अशा पद्धतीने तो क्रिएट होतो. आणि सेम पार्ट ऑफ हे जर सातत्य तुम्हाला ठेवायचं असेल, परत तेच आहे, मेहनतीशिवाय काही होणार नाही. ठीक आहे, आपण थोडंसं आतेताईपणा करतोय की कालचं सेशन आजचं सेशन याच्यामध्ये खूप मोठा डिफरन्स असायला पाहिजे होता, डिस्टन्स असायला पाहिजे होता. त्याच्यामुळे तुमची रिस्पॉन्सिबिलिटी अशी आहे की तो कालचा जो प्रोसेस आहे तो एकवीस दिवस आणि आजचा जो प्रोसेस आहे तो एकवीस दिवस, हे दोन्ही दोन टाइम तुम्हाला सेट करायचे आहेत. एक सकाळी करा, एक संध्याकाळी करा. पण तुम्हाला हे रेग्युलर रुटीन मध्ये करायचंच आहे. तर तुम्ही ज्या गोष्टी मी तुम्ही काय बघताय ते बघून सांगू शकतो किंवा तर तुम्हाला या गोष्टी रेग्युलर रुटीन मध्ये होतील. कारण शरीर किंवा ब्रेन एक असा फॅक्टर आहे की जोपर्यंत तुम्ही त्याला सवय घालून देत नाही तोपर्यंत तो कामाला लागत नाही. आलं लक्षात? त्याच्यामुळे तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा अनुभव घ्यायचा आहे. क्लिअर?